ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. खासदार धैर्यशील मोहिते पाटील व आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आले एकत्र. रणजितसिंह मोहिते पाटील मोठा निर्णय घेण्याची शक्यता. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात थेट सामना झाला. या सामन्यात धैर्यशील मोहिते पाटील यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव करत खासदारकी मिळवली. मात्र या निवडणुकीवेळी एक गोष्ट लक्षवेधी ठरली, ती म्हणजे भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे या निवडणुकीत कुठेही सक्रियपणे पाहावयास मिळाले नाही. विशेष म्हणजे त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा किंवा त्यांचे बंधू धैर्यशील मोहिते पाटील यांचा कुठेही खुलेआमपणे प्रचार केल्याचे पाहायला मिळाले नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीवेळी अलिप्त असणारे रणजितसिंह मोहिते पाटील यंदा आता थेट लोकसभा भवनाच्या समोर धैर्यशील मोहिते पाटील यांच्या शेजारी आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात आता नवे राजकीय समीकरणे उदयास येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील हे आपल्या खासदारकीची शपथ घेण्यासाठी दिल्लीला गेले. यावेळी त्यांच्या समवेत त्यांच्या परिवाराचे स्नेही कोल्हापूर लोकसभेचे नूतन खासदार छत्रपती श्रीमंत शाहू महाराज, त्याचबरोबर भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, मालोजीराजे छत्रपती, शिवतेजसिंह मोहिते पाटील, शीतलदेवी मोहिते पाटील यांच्यासह त्यांच्या परिवारातील सदस्य उपस्थित होते. या निमित्ताने एक गोष्ट लक्षवेधी ठरत आहे, ती म्हणजे भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समवेत दिल्ली येथे आल्यामुळे सोलापूर जिल्ह्यात आता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले असून आगामी काळात रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्येच राहणार की भाजप सोडून वेगळा निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपची उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करणाऱ्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी अखेर बंडाचा झेंडा घेऊन शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली आणि जिंकून देखील दाखवली. यामुळे मोहिते पाटील यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेला असतानाच आता सोलापूर जिल्ह्यात आणखी एक नवी राजकीय समीकरणे पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कारण भाजपचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे संसद भवन परिसरात धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत पाहावयास मिळाले आहे. त्यामुळे आगामी काळात रणजितसिंह मोहिते पाटील हे देखील मोठा निर्णय घेण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.